Hello everyone, step up अकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत. कंबाईन गट ब च्या मुख्य परीक्षेला आता म्हणजे हार्डली काही तास राहिलेले आहेत. तर तुम्ही जेव्हा कदाचित हा व्हिडिओ बघत असाल तर एक तर तो शुक्रवारची संध्याकाळ असेल किंवा शनिवारचा जो दिवस आहे, मग त्याच्या दुसऱ्या दिवशी आपला म्हणजे रविवारी 29 तारखेला आपला पेपर आहे. मग त्या संदर्भात आपण एक मागच्या वीकमध्ये एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे. मग आत्ताचा व्हिडिओ फक्त तुम्हाला एक शांत राहण्यासाठीचा हा प्रयत्न असेल माझ्याकडून, जो आपण पुढच्या एक 5 ते 10 मिनिटांमध्ये हार्डली तुमचा वेळ घेणार आहे. या सिच्युएशनमध्ये साधारणपणे एक्झाम जवळ आली की बऱ्याच लोकांना एक जाणवतं की बाबा अभ्यास झालेला नाहीये सर, आठवत नाहीये. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात आणि या साहजिक आहे. याच्यामध्ये बऱ्याच वेळा काय होतं की आपण आठवायचा प्रयत्न करतो आणि तिथं नेमकंच आठवत नाही, राईट. तर मग या प्रेशर मध्ये आपण मग आहे त्याच्यावर अविश्वास ठेवायला सुरुवात करतो. आणि त्याच्यातला सगळ्यात बेसिक मुद्दा असतो की मी सांगतो की या दरम्यानच्या काळामध्ये तुम्ही आज इथे आल्यानंतर आता आठवायचा प्रयत्न करू नका. तुम्ही पुस्तक ओपन करा किंवा तुमच्या नोट्स आहेत त्या ओपन करा आणि जस्ट गो थ्रू करत राहा. म्हणजे आज मी अभ्यास करतोय शुक्रवारी आणि शनिवारी काही लोक समजा शनिवारी दुपारनंतर अभ्यास करायचा बंद करतील किंवा काही लोक अभ्यास करत असतील. माझी सवय शेवटपर्यंत चाळत राहायची असते. का? कारण की थोडंसं बाकीकडे जनरली लक्ष जात नाही आणि म्हणून आपण काय करतो, इन्व्हॉल्व राहतो. आपल्याला काय करायचं, त्या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व राहायचं. आलं लक्षात, राईट? ठीक आहे. म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण काय करणार आहोत, दुर्लक्ष किंवा आपण काहीतरी वेगळं विचार करणार नाही आणि मग डोक्यात रॅन्डम काही विचार येणार नाही. यासाठी सगळ्यात पहिला मुद्दा काय असायला पाहिजे की डोकं बिझी असलं पाहिजे. मग बिझी तुम्ही करंट वाचा, GS वाचा, लँग्वेज विषयाला रिव्हिजन द्या, या अनुषंगाने सगळ्या मुद्दे. कळालं का? म्हणजे आज तुम्ही शुक्रवारी व्हिडिओ बघत असाल तर शनिवारी काय करायचं हे थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की तुम्ही जिथे पोहोचणार आहात, आता सर्वांना जवळपास काय झालंय की सेंटर आलेलं आहे, जाणार कसं आहात ते क्लिअर आहे आणि एक देवाला काळजी आहे तुम्हाला तुमच्या एक्झामची आणि म्हणून देवाने थोडा पाऊस पण कमी केलेला आहे, राईट. म्हणजे या प्रोसेसमध्ये आता आपण दिसतोय की बाबा पावसाळा थोडासा पाऊस पुण्यातला उघडलाय आणि मग बाकी ठिकाणी थोडाफार थोडाफार चालू असेल, पण मॅक्झिमम लोक पुण्यात आहेत. त्या अनुषंगाने आपण जर म्हटलं तर हा थोडंसं उघडीप आपल्याला मिळालेली आहे. मग आता या पुढच्या दिवसांमध्ये किंवा पुढच्या दिवसा रविवारच्या सकाळी वेळेवर पोहोचणं, जनरली रविवारची सकाळ बाकीच्या नोकरदार वर्गांसाठी शांततेचा असतो आणि आपला सगळ्यात काय म्हणतो आपण कत्तल का दिन आहे, राईट. म्हणजे या केसमध्ये आपण ती दिवस गाजवणार आहोत आणि त्यामुळे बहुतेक वेळा ट्रॅफिक नसतं. पोहोचण्याचा वेळ हा तुमचा एक्झाम सेंटरवर जो काही टायमिंग दिलेला आहे एक्झामच्या अगोदर 1.5 तास वगैरे तो दिलेला आहे, राईट. तर तुम्ही वेळेवर पोहोचणार आहात. सगळ्यात पहिला काळजी घ्या की तुम्ही वेळेवर पोहोचा. साधन जे आहे ते साधन तुम्ही ऑटो ठेवा किंवा बाईक ठेवा. बाईक असणाऱ्यांनी हेल्मेट कंपल्सरी घाला आणि हळूहळू वेळेवर पोहोचायचं आहे, त्यासाठी लवकर निघा. आता याच्यामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा आहे की सर शांत राहायचं आहे, राईट. म्हणजे की शांत राहायला होत नाहीये, तर मग माझं जे म्हणणं असतं की शांत मन राहत नाहीये ना, म्हणून मग तुमचा जो देव आहे ना तो देव परत एकदा दत्तक घ्यायचा. आलं लक्षात, राईट. म्हणजे सकाळी निघताना जिथे कुठे जवळचं मंदिर आहे तिथे 2 मिनिटं उभं राहायचं, प्रॉपर देवासमोर उभं राहायचं, हात जोडायचे आणि डोळे झाकायचे आणि सांगायचं की बाबा रे लई मेहनत घेतली आहे आणि तू बघ आता कसं करायचं, मी मात्र जीव तोडून मेहनत घेतलेली आहे. आता लक्षात घ्या, आपल्याला एक्झाम मध्ये ते 2 तास म्हणजे 1 तास जे आपला GS चा 1 तास लँग्वेजचा, याला शांततेत खेळायचं आहे. त्यासाठी तुम्हाला हे फार महत्वाचं आहे आणि त्याच्यामुळे मी सगळ्यात पहिला मुद्दा म्हणतो की शांत राहा. आणि जर तुम्ही असं वाटलं की बाबा नाही सर आता कसं तरी होतंय, काहीतरी व्हायला लागलंय, काहीतरी व्हायला लागलंय, तर सगळ्यात पहिला मुद्दा काय करायचा, आपलं देवाचं नाव घेत राहायचं, विठ्ठल विठ्ठल म्हणायचं किंवा आणखीन जो तुमचा कोणता देव दत्तक तुम्ही घेतलेला आहे त्याचा धावा करायचा, शांत होतं, राईट, शांत होतं, राईट. त्यानंतर तुम्ही वारंवार मी जो मुद्दा सांगणार आहे की तुम्हाला तुम्ही केलेल्या अभ्यासावर तुमचा विश्वास ठेवा आणि छानपैकी प्रयत्न तुम्ही करत आहात तर त्या अनुषंगाने आपण पास होणार आहोत, या अनुषंगाने आपण विचार करा, म्हणजे आपण किंवा आपण छान देऊन येणार आहोत या अनुषंगाने विचार करा आणि आपल्या अभ्यासावर विश्वास ठेवा. दुसरा मुद्दा आहे की जिथं सेंटरला पोहोचणार, राईट, पुन्हा एकदा सांगतो, म्हणजे आजपासूनच सवय, जे व्हिडिओ बघता तेव्हापासूनच सुरुवात करा की जो कोणी भेटला त्याला thank you बोला, राईट. म्हणजे एखाद्याने प्रभाव पाडला त्याला thank you बोला त्याच्या आपल्या आयुष्यामध्ये, आणि एखाद्याने प्रभाव नाही पाडला तरी त्याला thank you बोला, राईट. किंवा आपल्याकडे सकाळी ऑटोने गेला तुम्ही त्यांना thank you बोला, तिथं वॉचमन आहे त्यांना thank you बोला, आतमध्ये टीचर आहे त्यांना thank you बोला, बेंच आहे, निर्जीव वस्तू आहे, बेंच आहे, पेन आहे, OMR आहे, सगळ्यांना thank you बोला. Thank you बोलल्याने तुम्ही शांत राहणार आहात, तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये इम्पेशंट, पॅनिक म्हणतो ना आपण, ते होणार नाहीये. त्याच्यामुळे देवाचा धावा सगळ्यात महत्वाचा आणि ईश्वराला thank you बोलत राहायचं. समोर जे व्यक्ती येईल, जो सजीव किंवा निर्जीव वस्तू येईल त्याला thank you बोला. थँक्यूच्या इमोशन सगळ्यात छान असतात, आलं लक्षात, राईट. त्यामुळे thank you बोलत राहा. त्यानंतर हा जो मुद्दा आहे, भाषा पेपर झाल्यानंतर लगेचच निष्कर्ष काढायचा नाहीये, सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. लँग्वेजचा पेपर झाला आणि आता असा गेला किंवा तसा गेला असा विचार कृपया करू नका. या लँग्वेजच्या पेपरमध्ये सगळ्यांना सोपं जाईल किंवा सगळ्यांना अवघड जाईल याचा इम्पॅक्ट पुढच्या पेपरवर झाला नाही पाहिजे. कारण की मागच्याही वेळी मी म्हटलं होतं लोकांना की लँग्वेजचा पेपर हा आपल्याला थोडासा त्रास देण्यासारखा आहे. का? कारण की एक पेपर झाल्यानंतर दुसरा पेपर द्यायचा आहे आणि तो दुसरा पेपर देताना आपण तेवढं फ्रेश असत नाहीये, राईट. त्यामुळे भाषा पेपरवर झालेला नंतर लगेच निष्कर्ष काढू नका. मग खूप सोपा गेला, व्हेरी गुड, मग सगळ्यांना सोपा जाईल. पण खूप अवघड गेला की निम्मे लोक तिथेच कार्यक्रम झाला म्हणतील आपला, आलं लक्षात, राईट. त्याच्यामुळे हा मुद्दा लक्षात घ्यायचा. भाषा पेपर नंतर आपल्याला मुद्दा लक्षात घ्या, निष्कर्ष काढायचा नाही, राईट. लगेच बंद करा, डिस्कशन बंद करा. जे तुम्ही खायच्या गोष्टी घेऊन गेलेला आहात त्या गोष्टी तुम्ही घेऊन चला, राईट. त्या तुम्ही तिथेच म्हणजे एक्झाम झाल्यानंतर मराठी इंग्लिशचा पेपर संपल्यानंतर सगळ्यात पहिला कार्यक्रम करायचा आहे की तुम्ही खाऊन घ्यायचा आहे अगोदर, कारण की तुमचा खाल्ल्यानंतर पेपर जेवढ्या उशीर असेल ना तेवढं पोट शांत असेल. त्याला आपण मी कायम सांगतो की मेटाबॉलिझम शांत असला पाहिजे. जेवढा मेटाबॉलिझम शांत असेल तेवढं तुमचं डोकं, तेवढा तुमचा मेंदू तुमच्या एक्झामकडे फोकस करेल. त्यामुळे खायच्या गोष्टी लवकर आणि मग नंतर तुमच्या रिव्हिजन करायला जे काही तुम्ही वाचणार आहात, करंट वाचणार आहात, GS वाचणार आहात, जे काही तुम्ही वाचणार आहात ते वाचत राहा या दरम्यानच्या काळामध्ये, म्हणजे मधल्या ब्रेकमध्ये.
जीएसच्या पेपरला धोका काय होऊ शकतो, तर प्रश्नांची संख्या बदलू शकते का, राईट. मग मी हा मुद्दा का म्हणतोय, कारण की 23ची एकच मेन्स झालेली आहे सिलेबस बदलल्यानंतर. मग 24च्या मेन्सला त्यांनी असं नको करायला की काहीतरी रॅन्डम दिलंय आपल्याला किंवा काहीतरी सगळं बदलून दिलंय. बघा, आपण सगळ्या टेस्ट सिरीज आपल्या आयोगाच्या 23च्या मेन्सच्या पॅटर्नवरच घेतलेल्या आहेत, याच्याबद्दल काहीच वाद नाही. म्हणजे 99.99% बदलणार नाही, राईट, ठीक आहे, म्हणजे हेच असणार आहे. परंतु आपल्याला गाफील राहायचं नाही, राईट. म्हणून एक्झाम झाले, पहिली एक्झाम झाली, दुसऱ्या पेपरला एक्झाम हॉलमध्ये पोहोचलो तर दुसऱ्या पेपरला आपण कंपल्सरी त्या पहिल्या दोन काय म्हणतो आपण 30 ते 40 सेकंदामध्ये तो काय करणार आहोत, पेपर बघून घ्यायचा. 22 क्वेश्चन मॅथ्सचे दिसताय का, राईट ना. तर मग 22 क्वेश्चन मॅथ्सचे दिसले की आपली स्ट्रॅटेजी फिक्स आहे. याचा अर्थ बाकीचे जीएस आहे, जीएस सगळी बघायची गरज नाही. जीएसला थोडं मागे पुढे होऊ दे त्यांनी, म्हणजे इकॉनॉमिक्स 10-12 केले, पॉलिटी 15 ठेवले किंवा जॉग्राफी हिस्ट्री 5-5 आले, असं काही होऊ शकतं, समजा काही रॅन्डम होऊ शकतं, परंतु त्याचा विचार नका करू. आपण अगोदर 22 क्वेश्चनचा विचार करा. मॅथ्स रिझनिंग 22च आहे की 25 केलं की 20 झालं, त्याच्यानुसार आपल्याला स्ट्रॅटेजी बदलायला लागेल. 20 आणि 22 झाल्यानंतर खूप फरक नाही, पण 25 झाले तर फरक पडणार आहे, कळतंय का, राईट. त्याच्यामुळे हा जो पेपर आहे जीएसचा पेपर, तर तो कृपया लक्षात घ्या, कारण की होणार ही दुसरीच मेन्स आहे, त्यामध्ये पॅटर्न सेमच राहील याची गॅरंटी नाहीये, कळालं का. त्यामुळे हा मुद्दा मला सांगायचा आहे. आणि ज्यांचं एक्झाम सेंटर पुण्यामध्ये आहे आणि ते एक्झाम सेंटर जवळ आहे, जवळ म्हणजे रूमच्या जवळ आहे, अभ्यासिकेच्या जवळ आहे, मग अभ्यासिकेच्या जवळ आहे तर आम्ही अभ्यासिकेत येऊन बसतो सर, तर कृपया हे करू नका, अजिबात करू नका. कारण की तुम्ही जे काही करणार आहात ते तुम्ही एक्झाम सेंटरच्या बाहेर पडायचं नाही, राईट. म्हणजे खायला प्यायला बाहेर पडले, परत येऊन बसले तर चालेल, परंतु रूमवर येऊन आणि अभ्यासिकेत येऊन प्रिपरेशन करू नका. तिथे माहोल वेगळा असतो, आपला पूर्ण प्रेशर निघून जातो. आपण कंपल्सरी काहीतरी एका लिमिटपर्यंत प्रेशरमध्ये असायला पाहिजे असतं आणि मग एक्झाम हॉलमध्ये आपण छान परफॉर्म करतो, त्याला परफॉर्मन्स प्रेशर म्हणतो. आणि त्यामुळे मी म्हणतो की बाहेर यायचं नाही, कळालं का. पेपर झाल्यानंतर बाहेर यायचं नाही, राईट ना. म्हणजे बाहेर खाण्यापुरता आला तुम्ही परत पटकन जा आणि तिथे त्या वातावरणामध्ये तुमची रिव्हिजन करत बसा. रूमवर आराम करायला, अभ्यासिकेत रिव्हिजन करायला यायचं नाही, कळालं का, राईट, ठीक आहे. तर बाकी मग काही प्रॉब्लेम नाही, दिवस तुमचाच असणार आहे, याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा. छानपैकी प्रिपरेशन तुमचं झालेलं आहे, याच्यावर तुमचा विश्वास ठेवा. आता काहीच आठवणार नाही, मी सांगतो म्हणून आठवणार नाही, लक्षात घ्या. तुम्हाला आठवत असेल तर सुंदर, परंतु काही लोकांना नाही आठवणार आहे तर नाहीच आठवणार आहे, it is okay. आता शांत राहण्याचा काळ आहे, आता विश्वास ठेवण्याचा काळ आहे, आता देवाचा धावा करण्याचा काळ आहे, कारण की तो तुम्हाला पास करणार आहे. जर त्यांनी तुम्हाला इथपर्यंत आणलंय तर तुम्हाला तो पुढे पण घेऊन जाईल. तुम्ही विश्वास ठेवून काम करा. ते एक तास मराठी इंग्लिशचा, मराठीचा एक सांगितलं मी 25 मिनिटामध्ये 30 प्रश्न किंवा सॉरी 25 मिनिटामध्ये 50 प्रश्न सॉल्व्ह झाले पाहिजे मराठीचे. आणि मग तुमचे इंग्रजीचे, इंग्लिश या विषयाचे जे 50 प्रश्न आहेत ते 35 मिनिटामध्ये सॉल्व्ह करा, म्हणजे पेपर आरामात होतो. आणि मॅथ्स रिझनिंगला जर 22 क्वेश्चन्स आहे तर ते 22 क्वेश्चन्स तुमची प्रायोरिटी असेल की तुम्हाला फोकस कुठे कुठे करायचा आहे त्या 22 क्वेश्चन्सला, राईट. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की क्वेश्चन रीड झाला, जीएसला सगळ्यात शेवटचा पॉईंट मी सांगतो आणि थांबतो. जीएसला तुम्ही काय करणार आहात, फक्त जीएसचा पेपर कव्हर करायचा आहे याच्यावर विश्वास ठेवा.
आपल्याला 70, 80, 85 अटेम्प्ट करून जर आलो तर आपण GS मधून बाहेर पडलोय, लक्षात घ्यायचं. अटेम्प्ट करायचाच आहे, तुम्ही एफर्ट्स घेतलेले आहेत, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये घाबरायचं नाहीये, पॅनिक व्हायचं नाहीये, देवाचा धावा करायचा आहे, विश्वास ठेवायचा आहे आणि शांत राहायचं आहे. आलं लक्षात? तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि मी थांबतो आता. तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. Very very all the very best. Thank you very much. Thank you.